नावऱ्याच्या पैलवानाला दोनशे रुपये बक्षीस आलेलं आहे. वा ओ मोळी, बल्ले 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 बल्ले, बाप रे बाप, रेकॉर्ड ब्रेकच करून टाकलं. मोडी सापडले, सोडलीच नाही मोडी. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रकाश गव्हाणे. चला साई काळे पहिला पुकार, रेड कॉस्ट्युम,
तात्या आत्ताच नाव काढलं होतं, घेऊन आला.
सतीश थोरात ब्ल्यू कॉस्ट्युम.
देतो देतो, थांबा तुम्ही तुम्ही काय
पुन्हा माईक जवळ या. त्या बापूला एकदा वडापाव. बापू डमाळ पाठीमागून या. इकडे द्या, इथं द्या, मला द्या. ना आपल्याला
अहो तुम्हाला नाही, इकडे द्या म्हणतो मी.
घ्या, काढा आपल्याला. चटणी बिटणी आणली का बघा.
तिकडे ठेवलं तुम्ही बघा ना. ए इकडे घे, ते बघा
हो जरा त्यांना जरा
काढा ना एक एक सगळ्यांना देऊन टाका.
काय का नाही.
अहो कामात आहे त्यांना तर द्या ना.
अहो हा ना ना इकडे द्या एक वडापाव काढा. हा प्रदीपला दे. चटणी बिटणी का काय बघा. अहो मिरची असणार बघा तुम्ही ना ना मग मिरची दे.
सर कंटाळा करायला लागल्यात.
बस झालं.
हो सर, नाही का आज अहो दुसऱ्याला द्यायचं तिकडं कोण आहे अजून? कुठं दिलाय त्याला? बाबांनी घेतला. काम करतात त्यांना तर देत नाही.
बस.
आताच तुम्हाला म्हणलं लगेच हजर. तिकडे जाऊ द्या पलीकडे आता.
पाव पाव
हा.
कुस्ती बायपल झाली, चॅलेंज आलंय. ते म्हणते दोन कुस्त्या एका वेळी अंगावर गेल्या, पण नव्हते तेवढे गेलेले.
काय ऑब्जेक्शन काय आहे?
कुस्ती बाय पल्ला होती, जजनी दिलेली आहे आणि यांचं म्हणणं आहे कुस्ती तिकडे गेली होती आणि कुस्ती अडकली म्हणून कुस्ती नाही.
ते अडक
ब्ल्यू वाल्याचं
अडकली म्हणजे उराव होती ना, त्यांचा त्यांचा काय संबंध नाही ना, मग काय तर
म्हणजे अलीकडे दुसरी कुस्ती होती, पलीकडे ती कुस्ती होती. नाही, तुम्ही बघून द्या.
तुम्ही तिथं सांगायचं ना तिघं म्हणून
सांगितलं की जजनी दिलेली आहे की.
काय सांगितलं? मग जाऊन द्या, बॉलवर ऑब्जेक्शन नाही चितपटवर ऑब्जेक्शन नाही चालत म्हणून सांगा.
हा.
हा नाही
हा
त्या दोन पंचांना
सतीश सतीश थोरात ना?
ए काय लागले का?
संदेश जाधव नाहोरा, संदेश जाधव नाहोरा red costume, Kiran Chougule blue costume, Kiran Chougule, Sandesh Thorat. यानंतर अडुसष्ट kilo Samvidhan Gaikwad Mandavgan red costume, Sagar Kangode Apti blue costume. ज्या ठिकाणी आता बासष्ट चालू आहे त्या ठिकाणी अडुसष्ट आणि इकडे चौऱ्याहत्तर चालू होईल आता. काय भरोसा नाही, जाऊ नको बाळा, थोडं थांब आता. सावकाश सावकाश. ओ वा, सहा सहा कच चढवला.
ऐका ना, चौऱ्याहत्तर दोन दोन होणार आहे का एकच एक एकच होणार आहे, एक सेपरेट?
सेपरेट.
ब इकडं दुसरा गट चालू राहणार आहे ना?
हो.
मग कास्टूमचा ॲडजस्ट करायचं त्याच्यामुळं म्हणलं.
हो हो चालेल चालेल. तुमचं सांगा येतोय म्हणून थांबता येईल आपल्याला, काय असं काय नाही.
चौऱ्याहत्तरच्या दोन जर संघाच्या यायच्या असल्या ना तर म्हणजे इकडं पण आणि इकडं पण असं नाही ना?
एका बाजूला चालणार फक्त.
हॅलो हॅलो, या ठिकाणी प्रोटेस्ट असं आलं होतं, जर कुस्ती अंगावर आली पायात पाय गुंतला तर कुस्ती बाय फॉल नाही, परंतु कुस्ती फक्त अंगावर आली पण बाय फॉलला डेंजर पोझिशनला कुस्ती सोडता येत नाही, म्हणून हा निर्णय पाहिला तिथं ते बरोबर आहे. निकाल देऊन टाका.
कोण काय नाव त्याचं?
पुढचे पुढचे बोल, पुढचे बोल रे.
रवी कुमार. चौऱ्याहत्तर किलो. चला चौऱ्याहत्तर या बाजूला. शरद काळे निमोणे रेड काश्यप पहिला पुकार. विकास पवार चौऱ्याहत्तर किलो. चला चौऱ्याहत्तर.
त्यांचं काय म्हणणं आहे, आम्हाला दावलं का नाही, आम्हाला काय दावलं नाही मग ते स्क्रीनला.
दाखवलं का तिथं? दाखवलं.
अरे स्क्रीनवर चालू होतं ना.